आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये. मी आज आहे मांडाखळीला आणि या मांडाखळी परिसरामध्ये असणाऱ्या इंद्रायणीच्या माळ परिसरामध्ये 10 एकर जागेमध्ये डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आज जागतिक धम्मध्वजा निमित्ताने 50 फूट उंच धम्मध्वज उभारण्यात येत आहे. त्याचा आज उभारणी होत आहे. आंतरराष्ट्रीय भिक्खू संघ थायलंडहून येणार आहे आणि इथल्याही भिक्खू संघ आणि मान्यवरांच्या हस्ते इथे अनावरण देखील होणार आहे. अतिशय आपण पाहू शकता हा धम्मध्वज मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाठीमागे 50 फुटाचा आहे आणि इथे धम्म उपासिका आणि उपासक हजारोंच्या संख्येने आलेले आहेत या सोहळ्यासाठी साजरा करण्यासाठी. आपण पाहू शकता महिला सर्व आपल्या भंतेजींच्या स्वागत करण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी इथे आलेले आहेत. बोलूत काय भावना आहेत, कुठून आलात तुम्ही,
आम्ही परभणीवरून आलेलो आहे.
काय वाटतं आजचा धम्मध्वज दिन आहे?
खूप ध्वजा दोन धम्मध्वजा आहे तर खूप छान वाटत आहे. भंतेजीची आपले ओळख होत आहे ते तर
सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होत आहे, मोठ्या प्रमाणात आनंद वाटतो
खूप छान वाटतंय. सिद्धार्थ भाऊन एवढा मोठा कार्यक्रम ठेवलाय ते आम्हाला खूप आनंद झाला.
निश्चितच.
खूप छान वाटलं इथं आल्यानंतर.
आज स्वागतासाठी हे फुल आहेत,
फुलं आहेत, आम्ही भिकूचं स्वागत करण्यासाठी थांबलेलो आहेत.
निश्चित आनंदाचं वातावरण आहे.
भदंत हा भंते आनंदाचं वातावरण आपल्या होत आहे ना, खूप मोठा कार्यक्रम आहे एवढा मोठा.
परभणीमध्ये इतका मोठा कार्यक्रम होत आहे आपल्या. आपलं नाव सांगा.
सौरत्नमाला येडे, परभणी, हर्षनगर, हर्षनगर, वांगी रोड.
कुठून आलात आपण? परभणी. कुठं राहता परभणीला? बरं, काय वाटतं आज, काय भावना आहेत आज?
आज खरोखरच धम्मध्वज दिनाच्या म्हणजे खरं खरं आज साकार झाला असं काहीतरी वाटतंय.
जी जी जी.
सिद्धार्थ भाऊचं हे काम खरोखरच असं म्हणजे खूप म्हणजे सगळ्यांना म्हणजे असं ह्याच्यात घ्यायसारखं आहे. खूप छान वाटलं आज.
50 फुटाचा आपण पाहतोय झेंडा, इतका मोठा माझ्या महाराष्ट्रात पहिली वेळेसच होतोय आज धम्माचा.
पहिली वेळेसच आज पहिली वेळेस हे पाहण्यात आलं आणि खूप सोहळा
बाबासाहेबांनी जे म्हणले होते भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न, मला तरी वाटतं सिद्धार्थ भाऊंच्या माध्यमातून बऱ्याच परभणीमध्ये आपल्या महाराष्ट्रात
आज नाही खरोखरच साकार होणार. सिद्धार्थ भाऊच्या माध्यमातून आज बाबासाहेबांनी पाहिलेले स्वप्न आज खरोखर वाटते की साकार होणार हे स्वप्न म्हणून.
साकार होणार.
खूप छान हे सोहळा हे सगळे आज आपल्या इथं परभणीमध्ये खरंच नव्हतं, हे इतकी गरज होती आपल्याला, म्हणजे अशा एवढी जागा आता हे पहिली वेळच झालेले आहे.
निश्चित निश्चित
निश्चित आता हे खूप छान हाती धरलेले आणि अशीच सगळ्यांची म्हणजे हे राहिली याच्या.
निश्चित निश्चित. काय नाव काकू आपलं?
बढिया बहुत अच्छे.
द्वारकाबाई वडमारे,
अच्छा, कुठून आलात आपण?
आमचे साऊंड इंजिनियर बिलालभाई यांची
परभणीहून हर्षेनगर आमची कॉलनी आहे
हा
अतिशय दर्जेदार अशी महाराष्ट्रातली साऊंड व्यवस्था.
आणि इथं येऊन खूप आनंद झाला.
बरं,
असं वाटायला की आम्ही कुठं बुद्धगयामध्ये गेलोत का काय,
आज आजच्या या मंगल दिनी
अच्छा अच्छा
सगळं बुद्धगयाचंच आठवायलंय. आम्ही बुद्धगयाला गेलो होतो
अच्छा,
धम्म प्रचार आणि प्रचाराचं एक प्रतीक असावं
त्याच्यासारखंच वाटायलंय. आणि सिद्धार्थ भाऊ जे करायलाय ना,
हां,
यासाठी संपूर्ण जगानं
परभणी जिल्ह्यामध्ये एक नंबरचं काम व्हायलंय.
अच्छा.
हा पंचशील ध्वज स्वीकारला.
आपलं भाग्य खूप छान आहे, नशिबवान आपण एवढं विहार
आज
वंदनीय
व्हायला ते.
धम्ममय वातावरण इतकं निर्माण झाले, हातात पुष्प आहेत, आनंद
भिक्खू संघाने तुम्हा आम्हाला ही आचरणाची रीत
खूप खूप
होत असेल.
शिकवली.
आनंद, खूप आनंद, खूप आनंद.
जी, अच्छा,
आम्ही नशिबवान, आम्ही इथं आलो तर आमचं नशीब भाग्यवान आहे.
निळा, पिवळा, लाल, पांढरा, केसरी अशा 5 रंगाच्या
आंतरराष्ट्रीय स्तराचा बुद्ध विहार सुद्धा इथे होणार आहे.
हो,
या
जी जी जी,
त्याच्यामुळेच आम्ही भाग्यवान. तर आम्हाला खूप आनंदाची महिमा भेटायली बघायला आणि
विश्व बौद्ध धम्माचा आज
निश्चित निश्चित
आमच्या समोर व्हायला पाहिजे.
धम्मध्वज दिन आहे.
काय माहीत आता होतंय का नाही, पण आम्ही त्याच्या ह्याच्यात राहिलो.
पाली भाषेमध्ये याला चंद्ररश्मी ध्वज
आनंद वेगळा आहे.
खूप आनंद, खूप आनंद.
किंवा मराठीमध्ये आपण धम्मध्वज असं म्हणतो.
अतिशय मोठा आनंद माझ्याकडं अतिशय मोठा आनंद साजरा होत आहे.
या 50 फुटाच्या महाराष्ट्रातील एकमेव अशा धम्मस्तंभाचं ध्वजाचं या ठिकाणी अनावरण होत आहे.
माझ्या पाठीमागे बघू शकता आपण, आपल्या या जिल्ह्याभरातून महिला उपासिका आलेल्या आहेत, हातामध्ये पुष्प आहेत. भंतेजी आणि मान्यवरांचं आगमन आता होणार आहे, तर आपण त्याचे अपडेट घेणारच आहोत.
हा आपल्या सर्वांच्या अभिमानाचा क्षण, गौरवाचा क्षण.
अजून मोठ्या प्रमाणामध्ये दिवसभर हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
तथागत भगवान बुद्धांनी दिलेल्या विश्व मांगल्याचा हा क्षण आहे.
त्याच्यासुद्धा इत्यंभूत माहिती मी आपल्यासोबत पोहोचणार आहे. शिवभीम क्रांतीसाठी प्रतिनिधी राहुल वैवाळ, परभणी.
आजच्या या कार्यक्रमाचं व्यवस्थापन करणारे.